नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्व श्रद्धाळूंना, भाविक भक्तांना, ते जे 70 करोड लोक ज्यांनी महाकुंभमध्ये स्नान केलं प्रत्यक्ष आणि ज्यांना जाता नाही आलं पण त्यांनी हा सगळा सोहळा डोळा भरून वेगवेगळ्या स्क्रीनवरती बघितला, जे श्रद्धाळू तिथे प्रत्यक्ष गेले होते त्यांच्या पायाला स्पर्श करून आपली श्रद्धा व्यक्त केली, त्या सगळ्यांनाच मी सगळ्यात पहिल्यांदा साष्टांग नमस्कार करतो. मी स्वतः देव मानत नाही, पण जे सगळे देव मानतायत आणि ज्या लोकांची श्रद्धा आहे ती पाहून त्याच्यानंच माझं ऊर भरून आलेलं आहे. जी सगळी वारंवार टीका केली जात होती, वारंवार असं सांगितलं जात होतं, इतकंच नाही, जेव्हा चुकून एकदा ती चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यामध्ये 18च्या जवळपास लोकांचा मृत्यू झाला, त्याच्या अतिशय वेदना आहेत, पण तेव्हाही अतिशय अपप्रचार केला गेला. ते पाणी कसं दूषित झालेलं आहे हे सांगितलं गेलं, लोकांची गैरसोय कशी आहे ती सांगितलं गेलं, VIP कशी ट्रीटमेंट आहे, सामान्य लोक कसे भरडले जात आहेत, कितीतरी किलोमीटर पायी चालावं लागत आहे, सगळा अपप्रचार करून झाला. एवढा असताना सुद्धा संक्रांतीपासून ते आजपर्यंत ज्या प्रचंड प्रमाणामध्ये लोकांनी श्रद्धेने या ठिकाणी गंगेमध्ये स्नान केलं, त्या पवित्र त्रिवेणी संगमावरती स्नान केलं. मी ही घटना केवळ धार्मिक पातळीवरची असं मानत नाही, मला एक फार वेगळा अर्थ तुमच्यासमोर ठेवायचा आहे, म्हणून मी सुरुवातीला सगळ्यांना आणि ज्यांची श्रद्धा आहे, श्रद्धा म्हणजे धर्मभोळे अर्थानं श्रद्धा मी म्हणत नाही, ज्यांची एकूणच मानवी सगळ्या ह्याच्यावरती श्रद्धा आहे त्याच्याबद्दल म्हणतो. सगळ्यात मला मोठी घटना अशी वाटते की जगामध्ये जी जगाची 700 करोड लोकसंख्या आहे त्याच्या 10% 70 करोड लोक एका ठिकाणी जमा होतात, ही किती अद्भुत गोष्ट. कुठल्या निमित्तानं का असेल, त्याच्यातलं धार्मिक कारण एक वेळ थोडंसं बाजूला ठेवेल. तुम्ही एक विचार करा, 700 कोटीची लोकसंख्या झालेली आहे, लोकसंख्या वाढेल, लोक किड्यामुंगीसारखे मरतील, अन्न अन्न करून मरतील, असं सगळं वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी 100, 150, 200 वर्षांपासून हे सगळं मांडणी चालू आहे ना. जगाची लोकसंख्या वाढती कशी आहे काय, सगळ्यांनी असे अंदाज भाकीत वर्तवलेले होते. अशी पुस्तकं आहेत उपलब्ध. परदेशी विशेषतः विद्वानांनी लोकसंख्या कशी वाढ होईल, लोकसंख्येचा कसा स्फोट होतील, किड्यामुंगीसारखे माणसं रगडून कसे मरतील हे सगळं सांगितलं होतं. आणि आम्ही 70 करोड लोक एका ठिकाणी गोळा होऊन शांतपणे तिथं काहीतरी पुण्यकर्मासाठी गेलोत आणि प्रत्येकाला समाधान आहे की मी त्या ठिकाणी आंघोळ केली, जे जे गेलेत त्या सगळ्यांना.
म्हणजे हे आम्ही कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों से रहा है दुश्मन दौरे जहां हमारा, तसं आहे ते. कितीतरी प्रयत्न झाले, कितीतरी टीका झाली, कितीतरी आक्रमण झाली, समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला. जुनं सोडून द्या, आत्ता सनातन म्हणजे डेंग्यू मलेरिया आहे, त्याचं समूळ नायनाट केला पाहिजे हे सांगणारे लोक याच देशात आहेत, याच धर्मात जन्मलेले आहेत, याच मातीतले आहेत हे सगळे बदमाश. इथलेच जयचंद आहेत सगळे, इथलेच गणोजी शिर्के आहेत सगळे, इथेच आहेत सगळे, इथेच खंडोजी खोपडे तिथले सगळे, इथेच सूर्याजी पिसाळे, इथलेच आहेत सगळे, आमचेच आहेत. आणि तरी सुद्धा हा सनातन हिंदू धर्म रसरशीतपणे आजही 2025 मध्ये 21व्या शतकामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने सगळ्या आव्हानांना पुरून उरलेला आहे आणि आपली श्रद्धा ज्यानं टिकवून ठेवलेली आहे त्याच्याबद्दल मला नमन. जगातली 10% इतकी लोकसंख्या एखाद्या निमित्तानं एका ठिकाणी जमते आहे, ही मोठी अभूतपूर्व अशी घटना आहे. दुसरा जो एक मला मुद्दा मांडायचा आहे तो जरा असाच अजून वेगळा आहे. वारंवार म्हणजे विशेषतः 1945च्या नंतर, दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जगभरात सगळ्यांच्या लक्षात आलं की प्रत्यक्ष युद्धखोरी नावाची जी काही गोष्ट आहे तिनं काही आपलं सोल्युशन काही निघणार नाही, यापुढे जगामध्ये तिसरं महायुद्ध होणार नाही, सगळ्यांना पटलं. मग व्यापार वाढला पाहिजे देशादेशांमध्ये, क्रीडा संस्कृती वाढली पाहिजे, सांस्कृतिक देवाणघेवाण झाली पाहिजे, साहित्य इकडून तिकडे गेलं पाहिजे, संगीत इकडून तिकडे गेलं पाहिजे, चित्रपट वेगवेगळ्या देशातले इथं इथून बाहेर सगळं सुरू झालं. म्हणजे तुम्हाला असं लक्षात येईल की 1945 नंतर जगातले बहुतांश देश स्वतंत्र झाले, आपणच नाही फक्त. हळूहळू लोकशाही वेगवेगळ्या देशांमध्ये वाढायला लागली, व्यापार वाढायला लागला आणि या सगळ्यातून जी काही गोष्ट स्पष्टपणे समोर आली की जो सनातन धर्म आहे, ज्याला एक पुस्तक नाही, एक प्रेषित नाही, एक ठरलेल्या काहीतरी विधी आणि श्रद्धा आहेत असं नाही, त्या त्या प्रदेशातल्या लोकांच्या सगळ्या श्रद्धांचा विचार करून, त्या त्या प्रदेशातल्या लोकांच्या सगळ्या अस्मितांचा विचार करून ते सगळं एकत्र केलं जाते, त्याला सनातन असं म्हणतात. म्हणजे व्यापक अर्थाने पाहिलं तर तेव्हा प्रदेशाची सीमा होती म्हणा किंवा प्रत्यक्ष प्रवासाच्या अडचणी होते म्हणा, या सगळ्यामुळे जो काही भारतवर्ष आहे तिथपर्यंतच आम्ही पोहोचू शकलो. पण जर अजून काही काळ गेला असता आणि ही ज्या पद्धतीची आक्रमण झाली नाही, झाली तशी झाली नसती, तर हा जो आमचा हिंदू धर्म आहे अजून व्यापक होऊन त्यांना इस्लाम, ज्यू किंवा ख्रिश्चनिटी या सगळ्यांना आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतलं असतं. विष्णूचा फक्त 10वा अवतारच मानला असता आम्ही असं नाही, 11वाही मानला असता, 12वाही मानला असता, 13वाही मानला असता, 14वाही मानला असता आणि अजून कल्किता अवतार येणारच आहेत पुढचा असं म्हणून जसं आम्ही म्हणलेलं तसं केलं असतं. सगळ्या जगभरामध्ये जगभराचं तशा अर्थाने नेतृत्व करण्याची ताकद आमच्यामध्ये कसं आहे हे या महाकुंभने दाखवून दिलेलं आहे. ज्यावेळेस एकीकडं आम्ही आर्थिकदृष्ट्या अतिशय प्रगत असे होत चाललेलो, 5व्या नंबरवरती देश गेलेला आहे, 4थ्या नंबरवरती जाण्याचा सगळा प्रयत्न आहे. त्याच वेळेस आमची लोकशाही आत्ता 2024 मध्ये लोकसभेची निवडणूक झालेली आहे. 1952 पासून ते 24 पर्यंत सातत्याने सलग नियमित स्वरूपामध्ये शांततेच्या मार्गाने आम्ही निवडणुका घेऊन दाखवलेल्या आहेत. निवडणुका होणार नाहीत, गोंधळ होईल, दंगे होतील, सत्ता हे सोडणार नाहीत, मोदी अमित शाह म्हणणारे पूर्णपणे बाजूला गेले, निरर्थक ठरले, निसंदर्भ ठरले. शांततेच्या मार्गाने निवडणुका झाल्या, शांततेच्या मार्गाने व्यापारविषयक देवाणघेवाण आणि व्यापारविषयक उलाढाली चालू आहेत. शांततेच्या मार्गाने जागतिक व्यापाराचा हिस्सा आम्ही बनून आर्थिक उलाढालीमध्ये भाग घेतो आहोत. आणि शांततेच्या मार्गाने महाकुंभाने दाखवून दिलेला की आमच्या सगळ्या धार्मिक आस्था सुद्धा आम्ही कशा पद्धतीने प्रत्यक्ष जमिनीवरती आणून दाखवतो, कल्पनेतलं नाही. ज्या मागच्याच वर्षीच्या मक्याच्या त्या चेंगराचेंगरीमध्ये 1350-1400 लोक मेले, त्याच्यातले 98 तर भारतीय आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही तपासून पहा, आम्ही जो एक आदर्श महाकुंभच्या निमित्तानं भारतानं जगासमोर एक आदर्श ठेवलेला आहे की आम्ही ही सगळी जी आमची आस्था आहे आणि आम्ही हिंदू आहोत म्हणूनच आम्ही लोकशाहीवादी आहोत, आम्ही हिंदू आहोत म्हणूनच आम्ही स्वतंत्रतावादी आहोत, आम्ही हिंदू सनातनी आहोत म्हणूनच हा उदारमतवादी दृष्टिकोन आमचा आहे की जो आता विश्वात्मके देवे असं जेव्हा आम्ही म्हणतो किंवा वसुधैव कुटुंबकम असं आम्ही म्हणतो, ते काही फक्त आमच्या संस्कृत श्लोकांमध्ये किंवा ह्या मराठीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी लिहून ठेवले असं नाही. वर्षानुवर्ष हाच संदेश आम्ही देत आलेलो आहोत, हेच महाकुंभनी प्रत्यक्ष दाखवून दिलं. त्याच्यावरची ही उसंतवाणी. महाकुंभमेळा शेवटचे स्नान उत्साह उधाण सर्वत्र हे, 65 कोटीचा उसळे सागर भरली घागर भक्तिभावे, मनोमनी भरे चैतन्य पाण्याचे सार्थक जिण्याचे वाटत असे, खूप झाली टीका खूप आशा शिव्या ओठी तरी ओव्या आनंदाचे, जाहले आघात सोसले ते घाव परी भक्तिभाव ओतप्रोत, संस्कृतीची उंच फडकते ध्वजा तेज आले ओजा सनातनी, कांत संपन्न हा उज्ज्वल वारसा त्याचा उरी ठसा गोंदलेला, त्याचा उरी ठसा गोंदलेला. हजारो वर्षाचा हा आमचा संपन्न वारसा आहे. आणि असं नाही की हा मृत असा झालेला वारसा आहे. जी नगरी वाराणसीसारखी नगरी असो किंवा हे ज्या ठिकाणी अतिशय प्रयागराज हे जे तीर्थ आहे त्रिवेणी संगमाच, प्रत्यक्ष आज त्या ठिकाणी जगातली 1/10 लोकसंख्या जाऊन आली.
आणि ज्या पद्धतीने त्या सगळ्यांनी आपली भक्ती व्यक्त केलेली, आपली आस्था व्यक्त केलेली, ते सगळं जगासाठी म्हणून एक वस्तू पाठ आहे. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सनातन धर्मामध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या वर्धिष्णू कशा होतील याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात. ज्या ज्या काही कालबाह्य झालेल्या गोष्टी असतील त्या आपण टाकून देऊयात. ज्या आमच्याकडच्या प्रथा अतिशय कुप्रथा म्हणाव्यात अशा होत्या त्याही आपण बाजूला टाकूयात. आमच्यामधलं जे खळांची व्यंकटी सांडो कमी हो, तया सत्कर्मी रती वाढो, चांगल्या कामामध्ये आम्हाला आस्था निर्माण हो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, हे जे माऊलींनी सांगितलेलं आहे ती वृत्ती आपण सगळे मिळून ठेवूयात. ज्यांनी कोणी सनातनला शिव्या घातल्या, ज्यांनी कोणी महाकुंभवरती टीका केली, ज्यांनी कोणी अपशब्द वापरले, त्या सगळ्यांबद्दल आमच्या मनात काहीच नाही, काही असायचं काही कारण नाही, कारण की ते सगळे आपलेच आहेत. आता विश्वात्मके देवे असं म्हणत असताना जेव्हा आम्ही सगळ्या ह्या 700 करोड लोकसंख्येला एकत्र म्हणतो आहोत, वसुधैव कुटुंबकम इतकं व्यापक पद्धतीनं आम्ही असं म्हणतो आहोत. भारत जगाचं सांस्कृतिक नेतृत्व करो, नेतृत्वाच्या ह्याच्यापर्यंत पोहोचो. आपल्या संस्कृतीचा आदर्श जसे इतर घेत आहेत, आपल्यातले सुद्धा जे सगळे जयचंद आहेत त्यांना सुद्धा ही सुबुद्धी हो, त्यांना आपल्या संस्कृतीचं हा जो गाभा आहे तो समजून येवो, हीच प्रार्थना आपण करूयात. सतसत विवेक बुद्धीला करूयात, कारण की सगळे देव मानतात असं नाही. म्हणून मी सतसत विवेक बुद्धीला सगळ्यांच्या आवाहन करतो की त्यांनी हा सगळा आस्थेचा विषय समजून घ्यावा. इथेच थांबूयात. धन्यवाद.